आता लय काले ऐकले आपण, काले तुमच्या पाठ झाले सर्वांच्या, पण काही बुद्धिवाद्यांचे प्रश्न आहेत आमच्याकडं की महाराज सप्ताहामध्ये काला करावाच लागतो आहे की नाही? बरं, नाहीच काला केला तर नाही नाही का जमणार? बरं, काला न करताच कार्यक्रम बंद करून टाकला तर नाही का चालणार? मग काला जर सप्ताहामध्ये करावाच लागतो तर या काल्याचा आणि सप्ताह कार्याचा कार्यकारण भाव संबंध काय तो आम्हाला सांगा. हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे, सगळे कीर्तन रात्री साडेआठ ते साडेदहा या कालखंडामध्ये करून घेतले जातात आणि हे काल्याचंच कीर्तन नेमकं शेवटी केलं जातं. मग दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन आटपून घेतलं आणि पुढे सप्ताह चालूच ठेवला तर नाही का जमणार? मग काल्याचं कीर्तन शेवटीच का करायचं? प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन, सगळे कीर्तन रात्री नऊ ते बारा, साडेआठ ते साडेदहा या कालखंडामध्ये. जागेत राहा तुम्ही ब्रह्मदेव महाराज, मला वाटलं झोपले का काय, बारा म्हटलं तरी सगळे ऐकत आहेत, साडेआठलाच झोपतात लोक. बघा, काल्याचंच कीर्तन दुपारच्या समय दहा ते बारा या वेळेमध्ये का करायचं? आणि चौथा प्रश्न, सगळ्या कीर्तनामध्ये गुरुजी आई तुळजा भवानी मातेची कथा वर्णन केली तरी चालतं, दत्तात्रय भगवान परमात्म्याचं चरित्र गायलं तरी चालतं, शिव परमात्म्याच्या चरित्राचं उच्चारण केलं तरी चालतं, गणराज भगवान परमात्म्याच्या चरित्राचं उच्चारण केलं तरी चालतं, पण या काल्याच्या कीर्तनामध्ये फक्त भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राचं उच्चारण करायचं. मग श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा आणि या काल्याच्या कीर्तनाचा कार्यकारण भाव संबंध काय? असे चार प्रश्न. बघा, आता आपल्या गावचा हा उत्सव संपला, संपल्याच्या नंतर दोन चार महिने गावामध्ये कुठं कीर्तन झालं नाही. मग कार्यकारी मंडळी कमिटी एकत्रित आल्याच्या नंतर ते म्हटले, बऱ्याच दिवस झालं गड्या आपल्या गावामध्ये कीर्तन झालं नाही, मग आपण एखाद्या कीर्तनाचं आयोजन करू. मग सगळेजण गाडीमध्ये गेले, बसले, एका प्रतिभा संपन्न महाराजांकडे गेले आणि महाराजांना म्हटले, तुमच्या आवडीची जी असेल, तुमच्या सवडीची जी असेल, रविवार असू द्या, शनिवार असू द्या, अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या, तारीख द्या, आम्हाला आमच्या गावामध्ये कीर्तन करायचे. मग ते महाराज म्हटले, तारीख देतो, ठरल्याप्रमाणे वेळेमध्ये कीर्तनाला येतो, पण कीर्तन करण्यासाठी निमित्त काय? हे म्हटले, निमित्त काहीच नाही, तुम्ही तारीख द्या, आपण काल्याचं कीर्तन करू.
काल्याचं कीर्तन करण्यासाठी सप्ताह करावा लागतो. काय करावा लागतो? आणि जोपर्यंत सप्ताहामध्ये काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताह कार्य याला परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. यज्ञामध्ये फळ भरावंच लागतं. यज्ञामध्ये पूर्ण आहुती जोपर्यंत टाकत नाहीत आपण तोपर्यंत यज्ञ कार्य परिपूर्ण होऊ शकत नाही. मंदिराचं काम खाली किती टकाटक झालं, चकाचक झालं, फरशी झाली, सिंहासनाचं काम झालं, मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली, पण मंदिरावरती कलश बसवायचा तसाच ठेवून दिला. मग जोपर्यंत मंदिरावरती कलशाचं काम परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही तोपर्यंत मंदिराचं काम परिपूर्ण होऊ शकत नाही. अजून सोपं सांगू का? गुरुजींनी विद्यार्थ्याला शाळेमध्ये प्रश्न विचारला, सांग म्हटले बाळू, गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? म्हटले नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर ब्रह्मगिरी पर्वतावरून झाला. वा वा म्हटले, शब्बास. ब्रह्मगिरी पर्वतावरून ती गोदावरी माता पुढे कुठे गेली? म्हटले कुशावर्त कुंडामध्ये आली. अगदी बरोबर म्हटले. कुशावर्त कुंडातून ती गंगा पुढे कुठे गेली? म्हटले रामकुंडामध्ये आली, पंचवटीला. रामकुंडातून ती गंगा कुठे गेली? दुतोंड्या मारुती डुबला होता आता दोन चार दिवसापूर्वी. तिथून पुढे कुठे गेली? मग सांगितलं कोपरगाव मार्गे पैठणला आली. पैठणवरून ती गंगा पुढे कुठे गेली? मग सांगितलं शहागड नांदेड मार्गे पंचमुखाने समुद्राला जाऊन पोहोचली. म्हटले समुद्रातून ती गंगा पुढे कुठे गेली? पोरग म्हटलं तुमच्या डोंबल्यात गेली. गंगा एकदा सागराला जाऊन मिळाली की गंगा ओघाच हा गंगा ओघाला पूर्णत्व प्राप्त झालं. मग गंगा जोपर्यंत सागराला जाऊन मिळत नाही तोपर्यंत गंगा ओघाला परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. मंदिरावरती जोपर्यंत कलश स्थापना होत नाही तोपर्यंत मंदिर कार्याला परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. यज्ञामध्ये जोपर्यंत आपण पूर्ण आहुती देत नाहीत तोपर्यंत यज्ञ कार्य परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. तसं सप्ताहामध्ये जोपर्यंत काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत सप्ताह कार्य परिपूर्णत्व प्राप्त होऊ शकत नाही. विठाला विठाला. काल्याचं कीर्तन हे परिपूर्णतेचं द्योतक आहे. आता काल्याचं कीर्तन सगळ्यात शेवटी का करायचं? आता काल्याचं कीर्तन हे परिपूर्ण पूर्णतेचं द्योतक आहे. मग परिपूर्णत्वाच्या शेवटी काल्याचं कीर्तन करावं लागतं. काल्याचं कीर्तन सकाळीच का करायचं? तर बघा, यमुना माईच्या तीरावरती भगवान परमात्म्यानं गोपाळांच्या समवेत जो काला केला होता तो दुपारच्या समयी केला होता आणि त्या काल्याचं प्रतीक म्हणून आपण हा काला दुपारच्या समयी करण्याचा प्रघात आहे.
लक्षात येतंय ना? बघा, आजपर्यंत तुमच्यावरती फक्त दोनच जिम्मेदाऱ्या होत्या. कोणत्या? येणे, बसणे, ऐकणे, जाणे. पण आज तुमच्यावरती एक जिम्मेदारी ज्यादा आहे, येणे, बसणे, ऐकणे, खाणे आणि मग जाणे. खाणे हे क्रियापद आज ज्यादा आहे. मग खाण्यासाठी माणसाला सपाटून भूक कधी लागते? सपाटून दुपारचा समय आहे का नाही? मग त्याकरता यायचं, बसायचं, भगवान परमात्म्याचे गुणानुवाद श्रवण करायचे, सपाटून भूक लागू द्यायची, काल्याच्या महाप्रसादाचं सेवन करायचं आणि नंतर घरी जायचं. म्हणून काल्याचं कीर्तन आपण दुपारी करतोय. आता एक प्रश्न राहिला तुमचा, काल्याच्या कीर्तनात भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्राचं वर्णन का करायचं? थोडं भजन करा. विठ्ठल विठ्ठल. गर्ग संहितेमध्ये भगवान परमात्म्याचे दहा अवतार आलेत. दहा अवतारामध्ये या दहा अवताराचे सहा प्रकार आहेत. काही देवांचे अंश अवतार आहेत, काही देवांचे अंश अंश अवतार आहेत, काही देवाचे आवेश अवतार आहेत, काही देवाचे कला अवतार आहेत. रामाचा पूर्ण अवतार आहे आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचा परिपूर्णतम अवतार आहे. आता तुम्ही म्हणाल पूर्ण आणि परिपूर्णतम याच्यामध्ये काय फरक आहे बाबा? हे बघा, जमीन ते आसमान एवढा फरक आहे. रामाच्या जीवनामध्ये सामर्थ्य होतं, पण घटना बदलवण्याचं सामर्थ्य, स्वातंत्र्य नव्हतं. रामाला बऱ्याच वेळेस घटना बदलविण्याचा प्रसंग पडला महाराज. पण राम जन्माला यायच्या अगोदर हजारो वर्ष अगोदर वाल्मिक ऋषींनी रामाच्या जीवनाची घटना लिहून ठेवलेली आहे. रामाला जन्माला आल्याबरोबर अशा प्रकारची प्रतिज्ञाच करावी लागली, जसं वाल्मिक ऋषींनी माझं जीवन चरित्र लिहून ठेवलंय मी तसंच वागण्याचा प्रयत्न करील, अजिबात वाकडा तिकडा पाऊल टाकण्याचा प्रयत्न करणार नाही. बोलिले वाल्मिक तैसेची करीन वर्तवोनी दावीन म्हणे नामा.
तैसाच
रामाला कधी बरं घटना बदलविण्याचा प्रसंग पडला होता? कधी पडला होता? राम वनवासाचा प्रसंग होता महाराज. राजा रावणानं जगन्माता सीतेचं अपहरण केलं. एका कीर्तनात म्हटलं मी, जगन्माता सीतेचं अपहरण झालं, पण हे कळण्यासाठी फोर जी लागत. एका आजीबाईने अपहरण अप ऐकलंच नाही, हरण झालं एवढंच ऐकलं फक्त. मला कीर्तन झाल्यावर भेटले, त्यामुळे महाराज सीतेचं हरण झालं तुम्ही म्हटले, म्हटलं बरोबर आहे. मग मला सांगा, त्या हरणाची पुन्हा सीता झाली का तसंच हरण राहिलं?
ऐका महाराज, लय अवघड आहे महाराज. अपहरण झालं कोणाचं? जगन्माता सीतेचं. सोन्याच्या मृगाच्या चमड्याच्या चोळीची अपेक्षा केली. पण रामप्रभू म्हटले तुला चोळी काय, तुला सोन्याच्या लंकेतच नेऊन बसवितो आता. विठाला विठाला विठाला. माझ्या मावल्यांनो, या सोन्यासाठी जास्त हट्ट धरून बस जाऊ नका. मला सांगा, माझ्या गळ्यातल्या माळीला किंमत आहे का तुमच्या गळ्यातल्या सोन्याला किंमत आहे? हा, माळीला किंमत आहे. मग एक काम करा, तुमच्या गळ्यातलं काढा मला द्या आणि माझी माळ तुम्ही घ्या. आत्ताच नका देऊ, कीर्तन झाल्यावर द्या. सगळ्या द्या पाच पाच मणी, काही बिघडत नाही. विठाला विठाला विठाला. दोन हजार दोन ला मी वारकरी शिक्षण संस्थेमधून सुटलो आळंदीवर, पण आजपर्यंत जीभ बाटवली नाही महाराज.
वा.
नाही दिलं तरी बी तेवढाच खुशीत जातो मी निघून. जाऊ द्या म्हणतो, वर्गणी नसली झाली तर राहू द्या, काही बिघडत नाही. काय घरी झोप काढली असती तिथं आलो, चिंतन झालं, काही टेन्शन घेत नाही मी. देतय मालक. आता काय काय देतय आता तुम्हाला काय सांगू. आता पोरगी डॉक्टर, पोरग इंजिनियर, प्लॉटिंगची जमीन दिली, चार पत्र होते माझ्या घरी फक्त. विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठल.